गायक Rahul Deshpande यांची लेक रेणुका कायमच चर्चेत असते. राहुल तिचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर आता रेणुकाची सुट्टी संपून आज तिच्या शाळेचा पहिला दिवस आहे.
Renuka, first day of school, काय वाटतंय तुला?
मस्त वाटतंय. आज माझ्या शाळेचा पहिला दिवस आहे. फायनली वेकेशन संपलंय.
तुला शाळेत जायची खूप खूप उत्सुकता आहे का?
हो.
मला तर असं काल वाटत नव्हतं. काय करणार आहेस शाळेत जाऊन?
अभ्यास करणारे, खाणारे आणि खेळणारे.
आणि हे सगळं एकाच सुरात बोलणार आहेस का? म्हण्या, तुझी बस आली आहे. चला.
बाय.
बाय. टाटा कर मला.
शाळेत जाताना ती खूपच खुश आहे, पण बाबांनी मात्र तिची खिल्ली उडवली आहे आणि ही चिमुकली लवकर मोठी होतीये. मी शाळेत जाताना कधीच एवढा खुश नसायचो, असं कॅप्शन राहुल यांनी या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी तिच्या या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. रेणुका खरी चर्चेत आली ते लॉकडाऊनच्या काळात. ती राहुल यांच्यासोबत सोशल मीडियावर लाईव्ह येत प्रेक्षकांचं मनोरंजन करायची. तुम्हाला रेणुकाची धमाल पाहायला आवडतं का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.